मी बावधन पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर बकासूर कुठे आहे हे शोधण्यासाठी सुसगावात आलो.
हार्दिक शुभेच्छा. मयूर शेठ, तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, तुम्हाला पण नम्रपणे सांगतो साहेब, ताई तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, सर्व कार्यकर्त्यांना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, सुसकर बंधू भगिनींना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आजकडे बाबाकडे चाळीस होते. अरे असा बैल सांभाळायला किंग माणूस लागतो आणि मेंबर फक्त तुम्ही माझ्या अन्याय करा, पिकअप मध्येच भरून आणतो.
निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले या या विभागाचे आणि या वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार, ज्यांनी बदल घडवून आणला, ही तुम्ही जनता जनार्दनांची सेवा करण्याकरता ज्यांनी विधानसभा सदस्य म्हणून काम हाती घेतलं आणि परिवर्तनाची लाट आणली आणि लोकांची सेवा करण्याचा व्रत जपला, ते आदरणीय ते आदरणीय आमदार शंकररावजी मांडेकर यांचा या ठिकाणी सन्मान होतो. ते लीलाबाई साळुंके, सिंधू साळुंके, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी सन्मान होतोय, आपण कृपया व्यासपीठावरती यायचा. त्याचबरोबर भिवंडीचे नगरसेवक माननीय निलेश शेठ चौधरी हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय सन्मान होतोय. त्याचबरोबर या बैलगाडी क्षेत्रातील पहिली बैलगाडा मालकीण म्हणून ऐतिहासिक एकावन्न लाखाचा बैल खरेदी केला आणि या महाराष्ट्राला दाखवून दिला रणरागिणी कशी असावी, या मातेतील रणरागिणी.
कोरेगाव तालुक्याचा धन्यवाद. आरंभ या पुढे.
बरोबर आदरणीय सुभाषराव आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. माननीय विठ्ठल सुद्धा आपल्या शुभहस्ते सन्मान होत आहे. त्याचबरोबर चांदा चौकडीतील रामभाऊ चांदणे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं. यानंतर माननीय संजीव मेंबर आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर माननीय बाळासाहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. माननीय विठ्ठलभाऊ सुतार यांच्या शुभहस्ते सन्मान होतोय.
आज या ठिकाणी सर्व भागामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा अतिशय आवडता विषय आणि हा बैल पोळा सण साजरा होत असताना बारा महिने जे शेतकरी आपल्या खऱ्या अर्थानं त्या बैलाच्या भरोशावर आपली शेती करत आला आणि पारंपरिक पद्धतीने अनेक वर्ष शेती केल्यानंतर आज ही बैलांची जी क्रेज आपण म्हणतो ती कुठेही कमी झालेली नाही. गावाचं गाव पण गेलं, शहरीकरण आलं, परंतु गावामध्ये आज ही बैलांची मिरवणूक पाहतोय. अतिशय आनंदाने सर्व शेतकरी बांधव एकत्र येऊन या ठिकाणी साजरी करतात. खरं तर मागच्या काळामध्ये आपण शहराच्या जवळ आलो आणि शेतकऱ्यांची जी आपल्या हक्काचं जे जनावर होतं म्हणजे आपण बैलजोडी म्हणतो ती केली होत गेली. औद्योगिकरण होत असताना ट्रॅक्टर नांगर हे आले, परंतु या ठिकाणी आपल्या भागातीलच नव्हे तर संपूर्ण राज्याला ज्यांनी खऱ्या अर्थाने वेड लावलं. खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा बैलगाडीपासून लांब होता, परंतु बकासूर आपला जो आपला खरं तर तालुक्याचं भूषण आहे आणि सुसगावचं तर खऱ्या अर्थाने साळुंके परिवाराचं नाव ज्यांनी सात समुद्रा पार नेलं असं बकासूर आहे. आणि त्या माध्यमात त्या ठिकाणी ही मिरवणूक होत असताना आताच खरं तर ज्यांनी जी पहिली महिला आहे आणि की आता आपणही पाहतोय की बैलगाड्याची शर्यती चालतात, जी छकडी चालते त्यामध्ये सर्व पुरुषच असतात, परंतु आज एक गायकवाड ताई आहेत, त्यांनी बैलजोडी विकत घेऊन खऱ्या अर्थाने या क्षेत्रामध्ये पदार्पण केलंय. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण की पूर्वीपासून आपण पाहतोय आपल्या जुन्या घरातले माणसं पुरुषांबरोबर महिला सुद्धा जनावरांची देखभाल करत होत्या आणि खऱ्या अर्थाने त्यांचे जडणघडण होत असताना त्या महिलांचं योगदान खूप मोठं होतं. आज गायकवाड ताई सारख्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, ते सिने अभिनेत्री या ठिकाणी आलेले आहेत, सर्व आपण या ठिकाणी चौधरी साहेब आहेत, सर्वच या ठिकाणी मंडळी आहेत. बकासूर जो आपल्या आता त्या मा बकासुराला बैल सुद्धा म्हणू शकत नाही अशी त्याची परिस्थिती आहे. खरं तर ते देवच आहे आपल्या भागात आणि त्याला पाहिल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता होतो, रोज मोबाईल पाहिलं तर त्याची जर कुठे रील आली तर आवर्जून पाहत असतो आणि आम्हाला आनंद वाटतो. असं जनावर आपल्या भागात जन्माला आलंय आणि आपल्या भागातील माझे सर्व सहकारी त्याचा पालन पोषण करत असताना खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यत ही आपल्या तालुक्यामध्ये लोकप्रिय करण्यामध्ये याचं खूप मोठं योगदान आहे. आणि याच माध्यमातून आपण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जात असताना नव्हे तर राज्यामध्ये बकासूरचं नाव झालेलं आहे आणि तीच कला जोपासण्याचं काम आमची सर्व मंडळी करतात. आज हा बैलपोळा सण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा, कारण की बाराही महिने आपण बैलांकडनं काम करून घेतो, परंतु त्यांना आज एक आराम मिळावा आणि खऱ्या अर्थाने त्याची सेवा आपल्याला करता यावी म्हणून हा बैलपोळा सण ग्रामीण भागामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी साजरा करतोय. काही भागामध्ये श्रावण महिन्यात असतो, काही भागामध्ये आता असतो, पण आपल्या भागामध्ये हाच बैलपोळा आपण गेले अनेक वर्ष साजरा करत असताना त्याला आधुनिक रूप देण्याचं काम या माझ्या सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी गावात संपूर्ण मिरवणूक निघत असते आणि आज या ठिकाणी त्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत. खरं तर एवढी गर्दी पाहिल्यानंतर वाटत नाही हा वेगळा कुठला काय कार्यक्रम असेल, परंतु खऱ्या अर्थानं बकासूर आपला जो प्राणी आहे किंवा आपला जो जवळचा सहकारी आहे यांनी एवढं नाव केलेलं आहे की त्याला पाहण्यासाठी गर्दी होत असते. आणि मी या परिवाराच्या अतिशय जवळ असल्यामुळं मी प्रत्येक वेळेस पाहतोय की बकासूरला कुठं आणला तर लोक गर्दी करतात, त्याला पाहण्यासाठी गर्दी करतात. म्हणजे एवढं मोठं नाव लौकिक कमवण्यामध्ये या सर्व कुटुंबाचं योगदान आहे, सर्व सहकाऱ्यांचं योगदान आहे. त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि या बैलपोळा सणानिमित्त सर्व उपस्थितांचा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि असंच प्रेम आपण जसं माणसावर करतो असं जनावरावर करावं. आणि हे जनावर नाही तर खऱ्या अर्थानं आपल्या भागाचं भूषण आहे. मी नेहमीच सांगतो, असा प्राणी आपल्या भागात जन्माला आलाय ज्यांनी आपल्या तालुक्याचं नाव सात समुद्रापार नेलंय. आणि मग अशा प्राण्याची आपण नेहमीच काळजी घेत असताना आपण जे काय सहकार्य लागेल ते भविष्यकाळात त्याला करण्याची ग्वाही देतो. आणि या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या निवडीमध्ये सुद्धा या बैलगाडी शौकीनांचं खूप मोठं योगदान आहे आणि यांनी मला जाहीर पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे माझी बांधिलकी खूप वेगळी आहे यांची. कारण की मी कुठेही बैलगाडा स्पर्धा असेल तर मी त्या ठिकाणी जात असतो आणि गेल्यानंतर त्याचे शर्यत पाहत असतो आणि ज्यावेळेस बकासूर पळायला सुरुवात करतो त्यावेळेस मी शेवटच्या क्षणापर्यंत उभं राहून पाहत असतो. आणि शेवट स्टेजवर उभं राहण्यापेक्षा समोर जाऊन उभं राहिलं तर संपूर्ण ती रेस पाहता येते आणि एक वेगळा आनंद या ठिकाणी मिळत असतो. अशा आपण सर्व उपस्थित राहिला सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सणाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माईक हातात घेतलंय पण अंग थरथर कापतंय, पण मला बकासूर बद्दल व्यक्त व्हायचं आहे. खरंच ही सुसगावची धरती, सुसगावची गाव ग्रामस्थ किती नशिबान आहात तुम्ही की तुमच्या धर्तीवर साळुंके परिवारामधील बैलगाडी क्षेत्रातला देव जन्माला आला आणि त्या देवाचा पुजारी मोहिल आहे.
आणि खरोखर ज्या वेळेला मी मुनसरच्या मैदानात पहिल्यांदा बकासूरला भेटली तेव्हा मला जाणवलं की हा बैलगाडी क्षेत्रातला नंदी जो खरोखर देव आहे. दुसऱ्या नंदीत आणि बैल बकासूरमध्ये जवळ गेल्यावर सामान्य खरोखर आढळून आलं. माझ्या बिराणीला त्यांना नंदीत नंदी, पण जे बकासूरला भेटून मला जाणवलं त्याची ऊर्जा, त्याची एक वेगळीच एनर्जी, त्यावेळेला तेव्हापासून मी बकासूरला खरोखर या क्षेत्रातला देव मानते आणि त्या देवाचा पुजारी मोहिल आहे. आणि खरंच ही जनता धन्य आहे तो सुसगाव, तुमचं गाव, सुसगावचे नागरिक, की बाबा तुमच्या इथं बकासूर सारखा नंदी जन्माला आला. एवढंच मी दोन शब्द सांगेन आणि बकासूरचं कौतुक करते.
बैलपोळाचा सण आहे. त्या सणानिमित्त मी सर्व भाविकांना, बकासूर प्रेमींना तसेच सुसगावच्या सर्व नागरिकांना माझ्यातर्फे, तमाम भिवंडीवासियांतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक.
त्यामुळे तो उपस्थित राहू शकला नाही. तर आज या ठिकाणी सुसगावमध्ये बैलपोळ्यानिमित्त आपल्या सर्वांचा लाडका, सगळ्या तरुणांच्या गळ्यातील ताईत बक्याडॉन याच्या मिरवणूक सोहळ्यानिमित्त आपण सगळेजण उपस्थित राहत आहात. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं बैलगाडी शर्यतीचा विषय असतो तिथं आमचा सर्वांचा लाडका बक्याडॉन हा सगळ्यांच्या मनामध्ये असतोय. रात खरं तर आज आमचं शूटिंग होतं, पण मोहिल शेठ धुमाळ यांचा रात्री फोन आला की तुम्हाला यावं लागतंय. मग आम्ही सकाळी सातला शूटिंग सुरू केलं आणि सहा वाजता शूटिंग संपवून या ठिकाणी आलो. खरं तर दिलगिरी व्यक्त करतो, थोडासा उशीर झाला. तुम्ही रसिक मायबाप आमच्यावरती प्रे-, प्रेम करत आहात. आपल्या वेबसिरीजचा तीनशेवा एपिसोड येत्या रविवारी येतोय, आपण सगळ्यांनी नक्की बघा. तुमच्या प्रेमामुळे आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे बावीस लाख बावीस हजार दोनशे बावीस सबस्क्रायबर नुकतेच पूर्ण झाले. आणि केवळ तुमच्या प्रेमामुळे ही महाराष्ट्रातली एक नंबरची वेबसिरीज एवढ्यासाठी ठरली की या वेबसिरीजने एकशे एक कोटी एकूण व्ह्यूजचा टप्पा पूर्ण केला. हे केवळ तुमच्या प्रेमामुळे झालं.
दोनशे एपिसोड बैलगाडीवर काढला.
आणि आपण एकशे पंच्याहत्तरवा जो बैलगाडा शर्यत एपिसोड काढला, हा बैलगाडी शर्यतीवरती काढला होता की त्याच्यामध्ये काय समस्या येतात याच्यावरती प्रकाश टाकण्याचं आम्ही काम करत होतो. खरं तर मोहिल शेठ धुमाळ आणि आमचं एकदम क्लोज रिलेशन. ज्यावेळेला आमच्या परिसरात बक्याडॉन येत असतो तेव्हा आम्ही तोंडाला रुमाल बांधून बक्याडॉनची शर्यत बघायला जात असतो आणि मोहिल शेठला आवर्जून भेटा, भेटत असतो. बनसोडे सर पण त्यावेळेला उपस्थित असतात. खरं तर आमचं हे ऋणानुबंध आहे, त्या ऋणानुबंधाच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. तुम्ही आमच्यावरती जसं प्रेम करता तसंच आपल्या बक्याडॉनवरती पण असंच प्रेम राहू द्या. जाता जाता माझा एक छोटासा डायलॉग, कोणी किती करा गावच्या राजकारणात डाव प्रतिडाव, कोणी किती करा गावच्या राजकारणात डाव प्रतिडाव, पण एक लक्षात ठेवा बाळासाहेब रामभाऊ, तंटामुक्त गाव त्याचा अध्यक्ष आहे सुभाषराव.
धन्यवाद.
नमस्कार. या बकासूर देवावर प्रेम करणारे आम्ही सर्व, तसेच तुमच्या गाव जे आज महाराष्ट्राची संस्कृती देशात नव्हे तर परदेशात साता समुद्रापलीकडे पोहोचवली, असा मुळशीकरांचा बकासूर याला माझ्याकडून शुभेच्छा आणि त्रिवार मानाचा मुजरा.
सूस गावात आयोजित या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी बावधन पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर बकासूर कुठे आहे हे शोधण्यासाठी सूस गावात आलो होतो आणि बकासूरला मी त्याच्या गोट्यात जाऊन त्याच्या दावणीला जाऊन भेटलेलो आहे. या बकासूरची क्रेज एवढी आहे, मी यापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात होतो. त्या रत्नागिरी जिल्ह्यात एक वेळ बैलाच्या शर्यती होत्या, त्या लोकांनी फक्त सांगितलं होतं की साहेब आमच्याकडे पळाला नाही तरी चालेल, फक्त बकासूरला आमच्यातल्या लोकांनी पाहावं म्हणून रत्नागिरीला पाठवा. आणि त्यावेळेला आपले सगळे हे जीवाभावाचे सुसचे नागरिक, त्यांना मी सांगितलं रत्नागिरीला जावं लागतंय, तर त्यांनी काहीतरी ऍडजस्टमेंट केली, परंतु बकासूरला मी सांगितलं म्हणून रत्नागिरीला नेलेला होता. त्याच्यामुळे या बकासूरवर आता आमचा सातारा जिल्हा आहे, सातारा जिल्ह्यात बैलगाडा शर्यतीचं खूप मोठं लोकांना नाद आहे, वेड आहे. आणि बकासूर बरोबर आमच्यातला बैल झुंपावा म्हणून आमच्या भागातल्या गावातल्या लोकांमध्ये एक प्रकारची शर्यत आहे. असा हा बकासूर आपल्या पोलिसांच्या हातीत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणजे खरोखर तो नावाप्रमाणे त्याचे काम पण तसंच आहे. मी या सर्व आपली जी संस्कृती जोपासणाऱ्या सर्व तरुण पिढीला शुभेच्छा देतो आणि बकासूरला देखील पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो. Thank you.
बंधू भगिनींना आमच्या गावात भीमपुराचे उपस्थित चांगला चौकीच्या करामच्या संपूर्ण टीमच्या वतीने संपूर्ण नमस्कार. आज महाराष्ट्राच्या अनबान शान बैलपोळा अर्थात आपलं गोधन जोपासण्याचं काम शेतकरी बांधव करत असतात. जसा की सुसकरांचा, मुळशीकरांचा बकासूर, तसाच प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापलं गोधन जपलेलं आहे. प्रत्येक बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या त्या शेतकऱ्यांनी आपापले नाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने महादेवाचा नंदी ठरलेला आपला बकासूर. प्रत्येकच शेतकऱ्यांनी जे गोधन जोपासलेलं आहे त्या सर्वच बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थात बैलगाडा शर्यतीमध्ये नाव असणाऱ्या सर्वच प्रयत्न करणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना, बैलगाडा मालक चालकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मोहिल शेठ रात्री यांचा फोन आला, यावं लागतंय. मोहिल शेठपेक्षा आमचं बकासूरवर जास्त प्रेम. अर्थात ज्यांनी बकासूरला जोपासलं त्या माणसावर का प्रेम करू नये, म्हटलं गेलं पाहिजे. आणि शूट पट पटपट उरकलं आणि या ठिकाणी मार्गस्थ झालो. खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आमच्या सर्व टीमकडून आपल्या चांगल्या सोहळ्यास खूप खूप शुभेच्छा.
लावणी, ऑर्केस्ट्रा, पुरी नाचत असल्यावर गर्दी नाही होती, पण बैलाला बघा एवढी गर्दी, हे खरंच आपलं भाग्य आहे. मोहित शेठ, तुम्ही खरंच खऱ्या अर्थाने चांगलं काम करताय. तुमच्या लग्नाला एवढी गर्दी जमल मला माहित नाही, पण नाही नाही झालं मला माहिती आहे. बैलामुळे काही घडू शकतं. या ठिकाणी खरंच प्राण्यामुळे एखाद्या माणसाचं नाव होतं, म्हणजे आपण जोपासतो आपल्यामुळे प्राण्याचं नाव होतं, पण प्राण्याला पण नाव आपणच दिलेलं असतं, पण प्राण्याने माणसाची आयडेंटिटी तयार करावी हा प्राण्यातील देव म्हणजे बकासूर. या बकासूरला आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा, मालकांना हार्दिक शुभेच्छा. मोहित शेठ, तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, तुम्हाला पण नम्रपणे सांगतो, साहेब तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, सर्व कार्यकर्त्यांना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, सुस्कर बंधू भगिनींना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आजच्याकडे बाबाकडे चाळीस एकर जमीन होते, गावचा पुरा करण्यासाठी पस्तीस एकर ऐकली, त्यांचीच ही पण अवलाद आहे. राहिले पाच एकर फुकेन, एका एकाचा मदत पुरा करेन. कुणी रामभाऊ म्हणतात रामभाऊ, जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर, जिथं वेब सिरीजचा विषय गंभीर तिथं बाळासाहेब रामभाऊ संजू शेठ खंबीर, जिथं बैलगाडा शर्यतीचा विषय गंभीर तिथं आमचा बक्याडॉन खंबीर. माणसामध्ये सांगायचं झालं तर पुढारी स्वयंघोषित पुढारी नेहमी म्हणत असतो, अख्ख्या जगात एकच नाव ते म्हणजे रामभाव रामभाव रामभाव. आणि सगळ्या सुरांमध्ये एकच सूर ते म्हणजे बकासूर बकासूर बकासूर. धन्यवाद.
करावं कौतुक कमी आहे आणि साहेब तुमची या कार्यक्रमाला उपस्थिती आहे अभिमानाची गोष्ट आहे आणि आमच्या सर्वांचा तुम्हाला सलाम आहे. भविष्याच्या वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. साहेब, आपला सन्मान होतोय. आदरणीय.
नमस्कार, रामकृष्ण हरी. संपूर्ण जगाचा पोशिंदा शेतकरी, कारण शेतकरी देव आहे. कारण शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये कष्टातून पिकवलेला अन्नाचा कण आपल्या पोटात गेल्याशिवाय आपण जगू शकत नाही. म्हणून शेतकरी खऱ्या अर्थाने देव आहे. आणि ज्याच्या जीवावरती शेतकरी शेती कसतो करतो त्याचं खरं आराध्य दैवत आपला महादेवाचा नंदी. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्राला या बळीराजाच्या मदतीला धावून येणारा नंदी त्याच्या ऋणातून मोकळा होण्यासाठी आजचा हा त्यांचा दिवस म्हणजे बैलपोळा. आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्हाला सुसगावमध्ये भव्य दिव्य असा बैल सोहळा बघायला मिळाला आणि भारावून गेलो. याचं कारण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती आरूढ असलेला सर्वांचा लाडका बकासूर याच्यामुळे आम्हाला सुसगावमध्ये येण्याचं भाग्य लाभलं. कारण बकासूर नसता तर आम्ही सुसगावकर इतक्या लांब येण्याचा आमचा संबंध मिळाला नसता. पण आमची तुमची भेट घालून देणारा खरा डॉन बकासूर मी संपूर्ण माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांगल्या चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने बकासूर, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीतील सर्व बैलगाडा मालकांना, चालकांना, त्याचबरोबर सर्व महादेवाच्या नंदीना या बैलपोळीच्या सणानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे बकासूर ज्यांच्या दावणीचा लहानाचा मोठा झाला तो पहिल्यानंतर तुमच्या आम्ही बघितलं होतं, त्याला हाक मारायला सरपंच असं करून ती क्लिप आहे आणि काय पळायचंय बाबा हे, त्याच्याकडे बघू पण वाटत नव्हतं, त्याच्याकडे बघू वाटत नव्हतं, का रेसमध्ये आणले, का मैदानात आणले, आबरू घालून गेला. पण एक दिवस त्याने असं करून दाखवलं, त्याच बकासूरला भेटण्यासाठी मला दहा वर्षे लागले, दहा वर्षे पहिल्यांदा गेलो होतो.
हार जीत होत राहते.
हार जीत होत राहते, त्याचा काही विषय नाही. पण बैलगाडा शर्यत प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पोचवली त्या बकासूरमध्ये असू द्या. म्हणून या बैलाचा पुढच्या लेकरावाने सांभाळ करणारे त्याचे मालक आदरणीय मोहीन शेठ धुमाळ यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी आम्हाला येण्याचं भाग्य लाभलं, योग आला आणि म्हणूनच आज तुमची आमची भेट झाली. पुन्हा एकदा भोई शेठ तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण हो. त्याचबरोबर बकासूर जोपर्यंत तुमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत बकासूर तुमच्या दावणीला राहणार ही शुभेच्छा देतो. त्याचबरोबर काय म्हणणं तुमचं? ह्यांनी मारलाय की असं आहे काय? अरे असा बैल सांभाळायला किंग माणूस लागतो.
अरे मग तुम्हाला अक्कल आहे कमी, अंगाळायचं कारण आहे. मायकल डोक्यात घालेन काय व्हायचं होते हे काम कबूल नाही गेले का मी.
डिपार्टमेंटचे लोक आहेत का?
ए तांट्या, याचे माझी ओळख आहे डिपार्टमेंट. जर मला कोणी अन्याय केला माझ्या रामभाऊ सुभाषराव आणि मेंबर, फक्त तुम्ही माझ्या अन्याय करा, पिकअप मध्येच भरून आणतो. आ, मला थोडी विश्रांती घेऊ द्या, लावतो बरोबर ह्याचा कार्यक्रम तिथं जाऊन आम्हाला रे म्हणून लागले खाली बघ. डोळेच काय
साहेबांनी
काय साहेबाचे कारण आहे माझे हे चाललंय. हा, धन्यवाद धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.